आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
निकवेल येथे गुलाबराव महाराज क्रिकेट क्लब यांच्या वतीने गुलाबराव महाराज प्रीमियर लीगचे आयोजन करण्यात आले होते. त्यात एकूण आठ संघाने सहभाग नोंदवला होता. यात प्रथम पारितोषिक जोरण येथील नंदकुमार सावरकर यांचा तुळजा वॉरियर्स संघाने प्रथम पारितोषिक एकतीस हजार रुपये आणि चषक व द्वितीय पारितोषिक एकवीस हजार रुपये आणि चषक जय बजरंग वॉटर या संघाने, तसेच तृतीय पारितोषिक पंधरा हजार रुपये व चषक रामगिरी बाबा संघाने, तसेच चौथे पारितोषिक अकरा हजार चषक श्री अंबिका ट्रेडर्स या संघाने पटकावले. तुळजा वॉरियर्स संघाचे कर्णधार जितेंद्र भामरे यांनी प्रथम नाणेफेक जिंकून फलंदाजी करत दहा षटकात सात बाद एकशे सव्वीस धावा केल्या. यात समाधान सोनवणे यांनी चव्वेचाळीस, जितेंद्र भामरे यांनी सत्तावीस व चेतन खैरनार यांनी सव्वीस धावा केल्या व भरत वाघ यांनी तीन गडी बाद केले. नंतर या धावांचा पाठलाग करत संदीप जाधव यांचा जय बजरंग वॉटर संघ नऊ षटकात चौऱ्याहत्तर धावा गरज झाला. या तुळजा माता वॉरियर्सचे कर्णधार जितेंद्र भामरे यांनी चार गडी बाद केले व समाधान सोनवणे यांनी तीन गडी बाद करत तुळजा माता वॉरियर्स संघ विजयी ठरला. या सामन्याचा सामनावीर समाधान सोनवणे ठरला व तुळजा माता वॉरियर्स संघाने दुसऱ्या सत्राचे प्रथम पारितोषिक पटकावले. संपूर्ण लीगमध्ये उत्कृष्ट फलंदाज शिवा निकम, उत्कृष्ट कर्णधार, उत्कृष्ट गोलंदाज व मालकवीर जितेंद्र भामरे ठरला. तसेच उत्कृष्ट क्षेत्ररक्षक काळूदादा ठरले. या लीगसाठी बागलाणचे आमदार दिलीप बोरसे यांनी प्रथम पारितोषिक एकतीस हजार रुपये, ज्ञानेश्वर देवरे यांनी तृतीय पारितोषिक एकवीस हजार, साधनाताई गवळी यांनी तृतीय पारितोषिक पंधरा हजार रुपये, अनिल पाटील सर यांनी चौथा पारितोषिक अकरा हजार रुपये, तसेच संपूर्ण लीगसाठी शरद भामरे यांनी वाणोली यांच्याकडून ड्रेस किट व ही लीग कैलासवासी बळीरामदादा वाघ यांच्या परिवाराच्या सौजन्याने त्यांच्या मैदानावरती पार पाडली. इतर पारितोषिक नामदेव भामरे, गणेश जाधव, दीपक सोनवणे, दिनेश वाघ, पोपट मसदे, भाऊसाहेब ताडीस, भाऊसाहेब माळी, मनोज वाघ, कैलास वाघ, नाना कुमावत, योगेश सोनवणे, देवराम पोलीस, समाधान बगडाणे, मिथुन सोनवणे यांचे सहकार्य लाभले. या लीगच्या पारितोषिक वितरणाप्रसंगी अनिल पाटील सर, शरद भामरे वाणोली, मुन्नादादा सूर्यवंशी, मच्छिंद्र खैरनार वटार, दीपक सोनवणे सरपंच निकवेल, पोलीस पाटील विशाल पाटील, सुभाष सावकर ग्रामपंचायत सदस्य समाधान वाघ, राकेश मोरे, सुरेश गायकवाड, पोपट बहिरम आदी मान्यवर उपस्थित होते. या लीगच्या नियोजनात निकवेल येथील ग्रामपंचायत सदस्य श्री समाधान वाघ, राकेश वाघ, नितीन वाघ, भरत वाघ, कुणाल म्हस्ते, प्रसाद वाघ, सुनील बिरारी, किशोर वाघ, जितेंद्र भामरे, तेजस वाघ, रोहित वाघ, पवन वाघ, तुषार वाघ, दीपक बिरारी, समाधान सोनवणे, भैया वाघ, दर्शन वाघ, दिग्विजय वाघ, प्रीतम सोनवणे व इतर सर्व क्रिकेट मित्र परिवार यांचे सहकार्य लाभले. बागलाण वृत्तांतसाठी आनंद दाणी.